ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जालन्यात अॅडव्होकेट gunaratna sadavarte यांना रोखण्याचा प्रयत्न झालाय. nagewadi भागात मराठा आंदोलकांनी सदावर्तेंना रोखण्याचा प्रयत्न केला. gunaratna sadavarte धनगर उपोषण आंदोलनाला भेट देण्यासाठी येत असताना त्यांना रोखण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि कार्यकर्त्यांची पोलिसांशी झटापट सुद्धा झालेली या दृश्यांमध्ये दिसते. जालन्यामध्ये मराठा आंदोलनासंदर्भातली मराठा आंदोलकांनी सदावर्तेंना रोखण्याचा प्रयत्न केल्याचं या व्हिडिओमधून स्पष्ट दिसतंय. पोलिसांनी नंतर कार्यकर्त्यांसोबत आणि आपले प्रतिनिधी या घटनेसंदर्भात अधिक माहिती देतील रवी मुंडे. रवी,
श्रुती, काही वेळापूर्वीच gunaratna sadavarte हे jalna शहरामध्ये उपोषण करते. धनगर समाजाच्या ST प्रवर्गामध्ये उपोषण प्रवर्गामध्ये समावेश व्हावा या मागणीसाठी उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाला भेट देण्यासाठी ते येणार होते. jalna शहरात प्रवेश करताना काही मराठा आंदोलकांनी त्यांना घेरलं. खरं तर पोलिसांना ही सगळी माहिती होती, त्या ठिकाणी पोलीस देखील तैनात होते, मात्र त्यांना हटकत देखील 2-4 आंदोलकांनी त्यांच्या गाडीवरती लाथा मारल्याच्या किंवा हात मारल्याचं दिसतंय आपल्याला दृश्यामध्ये. यातील एक जण manoj jarange यांचे समर्थक आहेत, विश्वंभर तिरुके, ते सुद्धा या दृश्यामध्ये दिसत आहेत. खरं तर यापूर्वी gunaratna sadavarte यांनी केलेल्या अनेक वक्तव्यांचा निषेध जालन्यामध्ये झालेला आहे.
हो
manoj jarange समर्थकांनी निषेध केलेला आहे, त्याचाच कुठेतरी हा आपल्या परिपाक पाहायला मिळतो.
बर रवी, पण आपण व्हिज्युअल्स मध्ये सध्या बघतोय पोलिसांशी सुद्धा कार्यकर्त्यांची झटापट झालेली आहे. या संदर्भात अधिक काय माहिती मिळते?
खरं तर पोलिसांना अगोदरच खबरदारी घेतलेली होती, अनेक ठिकाणी बंदोबस्त पोलिसांचा तैनात होता आणि ही सगळी सूचना असल्याशिवाय त्या ठिकाणी त्या आंदोलकांना अटक करण्याचा किंवा ताब्यात घेण्याचा प्रयत्न होत होता.
बर
मात्र तत्पूर्वीच या ठिकाणी आपण बघतोय की जसं gunaratna sadavarte यांची व्हॅन पुढे सरकली तेव्हा त्या कुठेतरी समजवण्याचा प्रयत्न काही पोलीस करत आहेत त्या संबंधित आंदोलकांना, मात्र त्यांनी पोलिसांना हटकत त्या ठिकाणी गाडीवरती अशा प्रकारे हल्ला केलेला आहे.
बर
gunaratna sadavarte हे थोड्याच वेळात धनगर समाजाच्या आंदोलनाला भेट देणार आहेत, त्या ठिकाणी ते याचं नेमकं स्पष्टीकरण देतील. मात्र पोलिसांना याची पूर्वकल्पना अंदाज होता असं म्हणायला हरकत नाही. त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था देखील वाढवण्यात आलेली होती, मात्र त्या आंदोलकांना ते बाजूला करू शकले नाहीत, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
बर हो रवी, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.